नमस्कार डॉक्टर रोहित सानेजी, आपलं MCCIA members लॉन्चमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आज एक खूप आगळी वेगळी मुलाखत आहे, कारण डॉक्टर रोहित साने हे MBBS doctor आहेत. मला आठवतंय चांगलं, जेव्हा ही सुरुवात केली मालिका तेव्हा मी नेहमी हे सांगतोय की ही लघुमध्यम उद्योजकांनी इतर लघुमध्यम उद्योजकांसाठी घेतली झालेली मुलाखत आहे किंवा त्यांच्यासाठी ही मुलाखत आहे. मात्र मी डॉक्टरांना का बोलवलंय त्याविषयी आपण ऐकूयातच. पण सुरुवात आपण करूयात डॉक्टर, उद्योग क्षेत्र किंवा तुमचं क्लिनिक, तुमचे हॉस्पिटल्स याच्याकडे वळण्याच्या अगोदर तुमच्याविषयी थोडंसं जाणून घेऊयात. तुमचं लहानपण कुठं गेलं, तुमचं शिक्षण कुठं झालं, इथनं सुरुवात करूयात.
माझं लहानपण मुंबईतच गेलेलं आहे. चेंबूर गोवंडी म्हणून एक छोटासा सबर्ब आहे, तिथे माझं लहानपण होतं. आणि लहानपणात मी थोडक्यात सांगेन की म्हणजे मी साधारण सातवीपर्यंत म्हणजे I was almost nothing. म्हणजे लोकांना वाटेल कदाचित धरती पे बोझ म्हणून सारखी गोष्ट असू शकेल, पण म्हणजे सातवीपर्यंत मला अभ्यासातलं काहीही कळायचं नाही. आठवी, नववी, दहावी माझ्या बहिणीने मला शिकवलं म्हणून मी कसं तरी काहीतरी शिकू शकलो. पण हळूहळू जसं जसं पुढे गेलो, बारावीत सुद्धा मला काही छान मार्क पडलेली नव्हती. आणि ते नसताना सुद्धा बाबांनी मला ॲडमिशन MBBSला घेऊन दिलेली होती पेमेंट सीटमध्ये. आणि ते गेल्यानंतर जेव्हा मी ॲक्च्युअल MBBSचा अभ्यास सुरुवात केला लातूरला, कारण का ॲडमिशन दुसरीकडे कुठे मिळत नव्हती, सो ती लातूरला ॲडमिशन घेतल्यानंतर मला कळलं की ओके, अभ्यास आपल्याला तर करायला हवं, कारण का बाबांनी आपल्याला पैसे टाकून इथे पाठवलेलं आहे, ती एक जबाबदारी आपल्यामध्ये निर्माण झालेली होती. म्हणून मग हळूहळू अभ्यास करायला सुरुवात झाला. पण त्यावेळेपासून जे ह्युमन सायन्स शिकायला सुरुवात केली ते इतकं इंटरेस्टिंग वाटायला लागलं की त्याच्यामुळे आपण भरपूर काही आपल्या स्वतःच्या बाबतीत शिकतोय ह्याचं ज्ञान मिळाल्या कारणाने आतमध्ये आपल्याला खूप छान जे समाधान मिळतं त्याची सुरुवात झालेली होती.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. आपण डॉक्टर रोहित सानेंचा पुढचा प्रवास ऐकूयातच. मात्र यात इंटरेस्टिंग मला काय दिसतंय ना, की बऱ्याच वेळा असं आपल्याला वाटतं, अरे मला काहीच जमत नाही. काही लोकांना 7वीपर्यंत वाटतं, काही लोकांना 12वीपर्यंत वाटतं, काही लोकांना ग्रॅज्युएशन पर्यंत वाटतं, काही लोकांना पहिले काही वर्ष वाटतं नोकरीमध्ये. मात्र मला काहीच जमत नाही पासनं आज त्यांचा 100 कोटींचा उद्योग म्हणण्यापेक्षा त्यांचे क्लिनिक चेन आहे, त्याविषयी आपण बोलणारच आहोत. तर हेल्थकेअर इंडस्ट्रीतल्या 100 कोटीचा उद्योगापर्यंत, मला काहीच जमत नाही पासून इथपर्यंत हा प्रवास आपल्याला ऐकायचा आहे. आणि असाच प्रवास आपल्यापैकी बरेच जण जे ऐकतात त्यांच्या बाबतीतही घडू शकतो, ही भावना ठेवूनच आपण ही पुढे मुलाखत चालू ठेवूयात. तर तुम्ही डॉक्टर बनलात, असं डॉक्टर बनल्यानंतर तुम्हाला पहिला टप्पा काय होता? म्हणजे तुम्ही स्वतःचं क्लिनिक सुरुवात केलं की कुणाकडं काम केलं आणि तिथून पहिलं तुमचं क्लिनिक किंवा पहिलं तुमचं सेंटर, हेल्थ केअर सेंटर चालू करेपर्यंत तो प्रवास कसा झाला?
ओके. 99ला मी MBBS pass out झालो. त्याच्यानंतर मी fellowship in cardiac rehab Apollo हॉस्पिटलमध्ये केलं आणि सर्जरी ही माझी जबरदस्त आवडती माझी फील्ड होती. आणि भरपूर म्हणजे मी ठाणा सिव्हिलला होतो, शिवाजी हॉस्पिटल कळव्याला होतो, तेव्हा मी जिथे मला सर्जरीचं जे एक्सपोजर मिळालेलं होतं ते भयंकर सुंदर होतं आणि त्याच्यामुळे मला सर्जरीवर जबरदस्त प्रेम होतं. पण हे सगळं असताना मला जेव्हा सर्जरीचं पोस्ट ग्रॅज्युएशनची सीट मिळत होती औरंगाबाद युनिव्हर्सिटीमध्ये, तेव्हा मी बाबांशी बोलणं झालेलं माझं. बाबांनी क्लिअर सांगितलं होतं की तुला मी आयुर्वेदाचं प्रॅक्टिस करण्यासाठी तुला ॲलोपॅथी शिकायला पाठवलेलं आहे, कारण की ॲलोपॅथीचं डीप ज्ञान घेऊन आल्यानंतर तुला आयुर्वेद शिकायला अजून छान पडेल. म्हणून मग आता बाबांनीच ॲडमिशन घेऊन दिलेली होती, त्यांना नाही म्हणू शकत नाही.
<laughs> आणि तुमचे बाबा, त्यांना आयुर्वेद इंटरेस्ट असण्याचं कारण?
हां, कारण का he was an eminent Ayurvedic physician.
हा, ओके.
त्यांना आयुर्वेदाचे ते head of the department Sion कॉलेजला होते, प्रिन्सिपल डीन होते येरळा मेडिकल ट्रस्ट मुंबईला. सो बाबांचं नाव आयुर्वेदात खूप जास्त होतं, ज्ञानापोटीसुद्धा, त्यांच्या औषधांपोटीसुद्धा, आणि छान त्यांनी एक प्रस्थापन केलेलं होतं पूर्ण नाव. आणि ते झालेलं असताना बाबांनी जेव्हा मला सांगितलं की मी आयुर्वेद करायचं आहे, that was a very big shock की शिकलोय ॲलोपॅथी, आवडतंय सर्जरी, करायचंय आयुर्वेद. सो खूप डिफिकल्ट होतं ते मान्य करणं. पण शेवटी बाबांनी माझ्यावरती केलेले ते उपकार होते एका प्रकारे की माझं काही स्टँडिंग नसताना त्यांनी मला MBBSमध्ये ॲडमिशन दिलेली होती. सो मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर शिकायला घेऊया. आणि ते शिकत असताना, आयुर्वेद शिकत असताना मला हे कळून आलं की ॲलोपॅथी आणि आयुर्वेद हे काही वेगळं नाही आहे. फक्त आपल्याला नीट डीपमध्ये जाऊन जर सगळ्या गोष्टींच्या बाबतीत ज्ञान घेतलं तर सगळे सायन्सेस, ॲलोपॅथी असो, होमिओपॅथी असो, आयुर्वेद असो, हे सगळे सायन्सेस एकच बोलतात की मनुष्याला कसं बरं करावं. सो कुठलंही सायन्स हे ब्रह्मा विष्णू महेश सारखंच आहे, आपल्याला एकच त्याचं टार्गेट आहे, पेशंटला बरं करा. सो होतं काय की त्या पूर्ण कालावधीत मला शिकवायची पण आवड चालू झालेली होती, कारण का मी ॲलोपॅथीचं जेव्हा शिक्षण घेत होतो MBBSचं, तेव्हा 5 बॅचेस मी माझे ज्युनियर्सना पूर्ण ॲलोपॅथीचं पूर्ण मॉडर्न मेडिसिन शिकवलेलं होतं. म्हणून शिकवण्याची पण आवड असल्याकारणाने मी होमिओपॅथी कॉलेजमध्ये मी शिकवायला सुरुवात केली. सो आता जर गणित आपण पूर्ण बघितलं तर शिकलोय ॲलोपॅथी, प्रॅक्टिस आयुर्वेद आणि शिकवतो होमिओपॅथी. सो तिन्ही गोष्टींचं ज्ञान घ्यायला मिळालं आणि शिकवायला पण मिळालं.
छान, सुंदर,
ते मी खूप स्वतःला मी सौभाग्य हे बघतो मी माझं.
छान. तिथून Madhavbaug याची कशी सुरुवात झाली?
ओके.
2004मध्ये, तोपर्यंत 2000पासून 2004पर्यंत बाबांकडे मी बरंचसं आयुर्वेद शिकत होतो, पण ॲलोपॅथीवरचं प्रेम काही जात नव्हतं. पण झालं काय की 2004मध्ये बाबांना हार्ट अटॅक आलेला होता. तो हार्ट अटॅक आलेला असताना मी बाबांना ॲडमिट केलेलं होतं आमच्या जवळच्या ICUमध्ये आणि त्या ICUमध्ये खूप टेक्नॉलॉजी वगैरे सगळं छान होतं. आणि ते 17 दिवस मी जेव्हा बाबांबरोबर त्या ICUमध्ये होतो की त्या 17 दिवसात बाबांना 2 वेळा हार्ट अटॅक आलेला होता, त्यांना स्ट्रोक आलेला होता, त्याच 17 दिवसामध्ये किडनी फेल झालेली होती, ते पूर्ण कोमामध्ये होते. आणि ते 17 दिवस मी ॲज अ डॉक्टरसुद्धा होतो, ॲज अन अटेंडंट पण होतो, बाबांच्या त्या कॉटच्या खालती झोपायचो. ते सगळं पेन मी बघितलेलं होतं. आणि ते पेन बघत असताना 17 दिवसानंतर जेव्हा बाबा गेले तेव्हा ते आतमध्ये एक राग आलेला असतो, एक फ्रस्ट्रेशन आलेलं असतं. ते फ्रस्ट्रेशन काढण्यासाठी माझ्याकडे दोनच ऑप्शन्स अवेलेबल होते. एक तर काय डॉक्टरवर, हॉस्पिटलवर, कशावर तरी राग काढावा, किंवा दुसरा ऑप्शन माझ्याकडे होता की त्या रोगावरती राग काढूया ज्याने माझ्या बाबांना त्रास दिलेला होता. म्हणून तिथपासून माझी धाव सुरुवात झाली की आता हृदयरोगाला जोपर्यंत मी मारत नाही तोपर्यंत मी मरणार नाही, हे ठरवून तिकडनं सुरुवात झाली या पूर्ण हृदयरोगाची.
खूप सुंदर, खूप सुंदर. तर तुम्ही कारण सांगितलं की कसं एका निगेटिव्ह इव्हेंटमधनं सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह मोटिवेशन घेतलात, तिथनं सुरुवात झाली. तर तुमचं पहिलं सेंटर जे आहे ते कधी उभं राहिलं आणि ते काय सेवा देतं?
हो, 2004मध्ये जेव्हा बाबा गेले तिकडनं जे प्रेरणा पूर्ण घेतली त्याच्यानंतर ॲक्च्युअल परत अभ्यास सुरुवात झाला माझा पूर्ण कार्डिओलॉजीचा. आणि तिकडे 2006मध्ये पहिलं आपलं सेंटर उभं राहिलं खोपोलीला, मुंबई आणि पुण्यापासून साधारण 70 किलोमीटर्समध्ये ओल्ड मुंबई पुणे हायवे जो आहे त्याच्यावरतीच आहे. आणि ते जे सेंटर उभं केलेलं होतं ते साधारण 3 एकरची जागा आहे आणि त्याच्यात साधारण 165 आंब्यांच्या झाडांच्या मध्ये आपण पेशंटला राहायला दिनचर्या सेट करून पूर्ण कन्सेप्ट बनवलेला आहे, ज्याच्यात पेशंट जो कोण हार्ट पेशंट असेल, ज्याला अँजिओप्लास्टी सांगितलेली आहे, बायपास सर्जरी सांगितलेली आहे पण करायची नाही आहे, त्यांना ती भीती वाटते किंवा करता येत नाही आहे, पैसे नाही आहेत, बरेचसे कारण आहेत, त्या लोकांना आपण तिथे ट्रीट करून त्यांना 6 ते 7 दिवसाचा आपला ट्रीटमेंट प्रोग्राम असतो, त्याच्यात आपण त्यांना ठणठणीत करून द्यायचा आपला प्लॅन असतो. सो पूर्णच्या पूर्ण मेहनत आपण तिथे घालत असतो की त्या पेशंटला पूर्ण दिनचर्या, त्याची लाईफस्टाईल कशी इम्प्रूव्ह करून, त्याचे ब्लॉकेजेस कमी करून, त्याचं डायबिटीज, ब्लड प्रेशर या सगळ्या गोष्टींना आटोक्यात आणून आपल्याला त्यांना ठणठणीत करून द्यायचं असतं. हा प्लॅन आपण तिथे करत असतो. त्या खोपोलीच्या सेंटरमध्ये जे पहिलं सेंटर आपले तिकडे सुरुवात झाली होती.
इंटरेस्टिंग. तर हा एखाद्या डॉक्टरचा प्रवास, डॉक्टरचा आणि मुलाचा, एक मुलगा ज्याला आपल्या आप्तेष्टांचं ते गेले कुठल्या रोगामुळं, कुठल्या आजारामुळं गेले, त्याचं वाईट वाटतं आणि त्यावरती काहीतरी करावं वाटतं. डॉक्टरांचे आपण प्रवास बरेच पाहिलेले आहेत, असे प्रवास बऱ्याच लोकांचे पाहिले असतील, पण इथून सुरुवात होते का इंटरेस्टिंग प्रवासाची, ती म्हणजे उद्योजकाचा प्रवास.
इथून म्हणजे तुम्ही 17 वर्षापूर्वी तुमचं पहिलं, तुम्ही त्याला क्लिनिक म्हणा की हेल्थकेअर सेंटर म्हणा, जे तुमचं सुरुवात झालेलं आहे, खूप एक अशा रम्य अशा नैसर्गिक वातावरणात सुरुवात झालेली आहे, ती आजही चालू आहे चांगलं. तिथून आज 300 क्लिनिक किंवा त्याच्या पुढे जाऊन 2-1 मॅन्युफॅक्चरिंग सेंटर तुमचे आहेत. आणि हा सर्व जर कारभार पाहिला तर 1300 लोक आणि 1001 कोटींचा कारभार आहे. तर हा उद्योग हेल्थकेअर इंडस्ट्रीतला जो आहे त्याविषयी जर तुम्ही सांगाल, तो का सुरुवात झाली, त्याची कशी सुरुवात झाली आणि तो कसा वाढत गेला हे ऐकायला आवडेल.
सुरुवात त्या एका सेंटरवरनं झाली. तिकडे पहिल्या वर्षी छान सगळ्या पेशंट्सना बरं वाटायला लागलेलं होतं, त्यांनी रेफर करायला सुरुवात केलेली होती पेशंट्सना आणि ते जो काही पूर्ण सक्सेस तो मिळत होता त्याच्यात एक गोष्ट मला कळत होती की पेशंटला ऑल the way 60-70 kilometre दरवेळेला एवढं लांब येणं शक्य नाही. तिथे ती नीड समजून आलेली होती की पेशंटना त्यांच्या कम्युनिटी प्लेसमध्ये जर मी त्यांना सर्व्हिस दिली तर काम सोपं होऊ शकतं. मग तिथे पहिली आयडिया आली Madhavbaug क्लिनिकची. मग आपण पहिलं क्लिनिक डोंबिवली, ठाणं, मग नंतर पुणं, असं करत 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 आता ते साधारण 360 सेंटर झालेले आहेत ऑल ओव्हर the nation. म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, गोवा, कर्नाटक, दिल्ली, छत्तीसगड, सगळे तुम्ही ऑलमोस्ट सगळे तुम्ही जर आपले स्टेट्स घेतले तर त्याच्यात आपण माधवबागचं क्लिनिक केलेलं आहे.
छान,
आता ह्याची नीड जेव्हा आपण पूर्ण बघितलेली होती, घडलं कसं की नॉर्मली जेव्हा कधी आपल्याकडे हे डॉक्टर्स, कारण का एवढे सगळे सेंटर्स आहेत तिथे आपल्याला सगळे डॉक्टर्स लागतात. आता एखादा डॉक्टर जेव्हा तिथे असतो त्या डॉक्टरना ट्रेन करणं, त्या डॉक्टरांना पूर्ण त्यांच्या बाबतीत सगळे प्रोटोकॉल्स, SOP सगळे शिकवणं, त्यांच्याकडनं करून घेणं, त्यांच्याचबरोबर थेरपिस्ट असणे, त्या थेरपिस्टबरोबर आपली रिसेप्शनिस्ट असणे, हे पूर्ण सगळ्यांची सांगड घालणं, त्यांचे ट्रेनिंग प्रोटोकॉल्स, त्यांना इम्प्लिमेंटेशनच्या गोष्टी, औषधं, या सगळ्याची पूर्ण सांगड घालून आजपर्यंत आपण हे जे पुढे हळूहळू चालत आलेलो आहोत, हे थोडक्यात मी असं म्हणेन की एक एक चॅलेंज आपल्यासमोर येत गेलं आणि त्या चॅलेंजचं उत्तर कसं काढावं ह्या उत्तर काढण्यामध्ये हा पूर्ण प्रवास झालेला आहे आणि आजपर्यंत इथे पोचलेलो आहोत आपण.
खूप छान. तर हे मॉडेल असं आहे की एक डॉक्टर, एक डॉक्टरांचे सुपुत्र, जे डॉक्टर प्रख्यात आयुर्वेद हे प्रॅक्टिस करणारे होते, त्यांनी ॲलोपॅथी शिकवली, ॲलोपॅथी शिकल्यानंतर आयुर्वेद शिकलं, त्यानंतर होमिओपॅथी शिकवतात. हे सर्व चालू असताना Madhavbaug नावाची एक अशी मोठी हेल्थकेअर युनिट त्यांनी सेटअप केलेलं आहे खोपोलीमध्ये आणि तिथून मग प्रवास चालू होतो तो 300 वेगवेगळ्या युनिटचा. एक युनिटपर्यंत आपण समजू शकतो, दोन समजू शकतो बऱ्याच डॉक्टरांच्या असतात, पण 300 युनिटपर्यंत हा खूप मोठा प्रवास आहे. यात उद्योजकता दडलेली आहे आणि तीच आपण पाहण्याचा प्रयत्न करतोय की डॉक्टरांमध्ये सुद्धा काय उद्योजकता असते किंवा ज्यांनी इंजिनिअरिंग नाही केलं अशा लोकांमध्ये सुद्धा किंवा ज्यांनी मॅनेजमेंट नाही शिकलं अशा लोकांमध्ये सुद्धा काय स्किल्स असतात किंवा काय दडलेलं असतं आणि ते काय किती मोठं करू शकतात याचीच आपण प्रचिती घेतोय. तर पुढे वळूयात रोहितजी की ह्या 300 लोक डॉक्टर, हे डॉक्टर सर्व पेरोलवरती आहेत आपल्या?
आता कसं आहे, आपले दोन वेगवेगळे मॉडेल्स आहेत. एक आहे कंपनी क्लिनिक मॉडेल, जिथे सगळे डॉक्टर, सगळे थेरपिस्ट, सगळे रिसेप्शनिस्ट आपल्या पेरोलवरती असतात. व्हाईल दुसरा कन्सेप्ट आहे ज्याला आपण फ्रँचाईज क्लिनिक म्हणतो. आता फ्रँचाईज क्लिनिक म्हणजे काय, तर काही डॉक्टर जे आपल्याकडे आधी कंपनी क्लिनिकमध्ये कामाला असायचे त्यांनी छान शिकून घेतलं, त्यांना कॉन्फिडन्स आला आणि त्यांना कळलं की आम्ही आता या पेशंट्सना छान प्रकारे बरं करू शकतो, ही औषधं, हे सगळे टेक्निक्स आम्हाला कळलेले आहेत. आता व्हायचं काय की ते लोक शिकून त्यांचं स्वतःचं क्लिनिक करायला सुरुवात करायचे.
साहजिक.
स्वतःचं क्लिनिक त्यांनी केलं की थोडं थोडं सुरुवातीला त्यांचं छान व्हायचं, पण नंतर त्यांना ते ऑब्स्टॅकल्स जे दिसायचे आणि ते ऑब्स्टॅकल्स दिसल्या कारणाने त्यांना एका लेवलच्या पुढे जाता येत नव्हतं. म्हणून मग त्यांनी परत आपल्याकडे मदतीला हाक मारलेली होती आणि तिथे आपण त्यांच्या मदतीला मान दिला आणि त्या हाकेला मान दिल्या कारणाने आज ही ऑर्गनायझेशन एवढी मोठी झाली आहे त्या फ्रँचाईज मॉडेलमधनं. म्हणजे काय केलं तर जेव्हा त्या डॉक्टरांना एका लेवलच्या पुढे सक्सेस मिळत नव्हता तेव्हा आपण त्यांना असं एक जॉईंट मॉडेल निर्माण केलं की त्या डॉक्टरांनी आपल्याकडनं ट्रेनिंग घेऊन आता आपण त्यांना आपली औषधं पण देणार, आपले डायट किट पण देणार, आपण आपले थेरपी किट्स पण देणार, आपण टेक्नॉलॉजी देणार, ट्रेनिंग देणार, आपण त्यांना मार्केटिंगचा सपोर्ट देणार. ह्या सगळ्या गोष्टी करून त्यांचं क्लिनिक कसं ते सक्सेसफुल करू शकतात हे आता Madhavbaugचं टार्गेट असतं की त्या डॉक्टरांना एकदा छान ट्रेनिंग देऊन त्यांनी पेशंट्सना बरं करायला सुरुवात केली की त्या डॉक्टरांना सुद्धा प्राऊड फील होतं स्वतःवरती की मी जे डॉक्टर झाल्यानंतर माझा जो धर्म असतो पेशंटला बरं करण्याचा तो ते सक्सेसफुल करायला लागले. पेशंटचा फायदा होतो की त्यांना आजपर्यंत कुठेही सोल्युशन मिळत नव्हते, ते सोल्युशन त्यांना मिळायला लागले आणि ह्या सगळ्या गोष्टींमधनंच Madhavbaug हे नाव मोठं झालेलं आहे. सो थोडक्यात जर आपण बघितलं तर आज साधारण 450पेक्षा जास्त डॉक्टर्स आपल्याबरोबर आहेत हे आयुर्वेदाचे. त्याचबरोबर ॲलोपॅथीचे काही डॉक्टर्स आहेत ज्याच्या डायग्नोसिसला आपल्याला मदतीला येतात. त्याचबरोबर आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, डायटिशियन्स, बरेच असे वेगवेगळे फॅकल्टी आपल्याकडे आहेत जे सगळे एकत्र येऊन कोणासाठी काम करतात तर हार्ट पेशंटला छान क्वालिटी आणि क्वांटिटी ऑफ लाईफ मिळावी ह्या टार्गेटला घेऊन हे सगळं एकत्र येऊन आपण करतो. And that is all about Madhavbaug.
खूप छान नाही का, की 300 लोक किंवा 300 वेगवेगळे युनिट्स, ज्यामध्ये 300 लोक नव्हे तर 1000 लोक असतील वेगवेगळी, ती सगळी असोसिएट झालेली आहेत या मॉडेलमध्ये. आणि जे मॉडेल इकॉनॉमिकली सुद्धा विन विन आहे, प्रॉफिटेबल आहे, सर्वात महत्वाचं म्हणजे पेशंटसाठी आणि त्यासोबतच जे डॉक्टर्स आहेत या 300 युनिट्समध्ये आणि जे प्रमोटर्स आहेत त्या सर्वांसाठीच. यातनं एक इंटरेस्टिंग गोष्ट सुचते ती म्हणजे अशी की जेव्हा कंपनीमध्ये आपण पाहतो, आजकाल कंपनीमध्ये सुद्धा intrapreneurship या शब्दाचा उपयोग होतो. म्हणजे जर आंत्रप्रिन्युरियल स्पिरिट असेल, म्हणजे उद्योजकतेचं जर स्पिरिट असेल आपल्या काही सहकाऱ्यांमध्ये, तर त्यांना स्वतःचं काहीतरी करू देणं. जसं की 3M नावाची कंपनी होती, त्या कंपनीत सांगितलं जायचं की थोडा वेळ तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, आणि त्याच जे थोडा वेळ काय करायचं ते करा यातनंच बरेच सारे इनोव्हेशन्स निघून आले त्यात. तर बऱ्याच इनोव्हेटिव्ह कंपन्या हे करतात. तसंच काहीतरी हे आहे जेव्हा की प्रत्येक डॉक्टरला सांगितलं जातंय की तुम्ही तुमचे हेल्थ, तुम्ही स्वतःच हेल्थ केअर एंटरप्रेन्युअर बना. आणि मॉडेल असं आहे की त्यात डॉक्टरांचाही फायदा आहे आणि ओनर प्रमोटरचाही फायदा आहे आणि त्यासोबतच मिळून एकत्र कसा पेशंटचा फायदा करता येईल हे पाहतं. हे इंटरेस्टिंग मॉडेल आहे, हे बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी पाहतोय. मात्र इतकी जास्त युनिट एकत्र मॅनेज करणारे फक्त डॉक्टर मॅनेज करतायत असं क्वचित पाहायला मिळतं. त्यामुळे हे खूप चांगलं आहे. आपण पाहतो बऱ्याच वेळा मॅकडोनल्ड्स, डॉमिनोज, स्टारबक्स ह्या चेन ज्या आहेत ना, आणि आपल्याला ते काय अचंबित करणार असं वाटतं, हे कसं चालवत असतील, सगळीकडे तीच कन्सिस्टन्सी असते, आपणही आनंदानं जातो, भरपूर चांगले पैसे खर्च करून घेतो. पण असं ब्रँडिंग करणं, अशी फ्रँचाईज निर्माण करणं आणि ती चालवणं आणि प्रॉफिटेबली चालवणं आणि त्या प्रॉफिटेबली चालवताना लोकांचं भलं करणं, राईट, हे खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप इन्स्पायरिंग आहे इतरांसाठी सुद्धा. त्यांनाही त्यांच्या औद्योगिकतेला चालना देणारी अशी गोष्ट आहे, त्यामुळे हे खूप चांगलं वाटतं. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की इतर जे डॉक्टर असतील किंवा नॉन इंजिनियर किंवा नॉन MBA जे उद्योजक असतील त्यांना तुमचा काय संदेश असेल उद्योजकतेविषयी?
हो, एकदम सिम्पल आहे. आपल्या मनात ना बरेचसे आयडियाज असतात, ज्या आयडियाजना आपणच खालती थोपवून लावतो. माझ्या अनुसार जे काही आयडियाज असतात त्यांना आपण ट्राय करायला हवं, कारण का त्या आयडियाज कुठली त्यातली मोठी होईल कोणालाच माहिती नसतं. आज जेव्हा आपल्याला भरपूर लोकांचे भरपूर सक्सेस दिसत असतात, त्या सक्सेसच्या मागे बरेचसे फेलियर असतात. सो माझ्या अनुसार फेलियरला पहिलं तर कधी घाबरू नये, कारण का failure is one of the station of your success. So ती पहिली गोष्ट. आपण जितक्या गोष्टी इम्प्लिमेंट करत जाऊ, हरण्याचं करेज आपल्याला ठेवायला हवं की हारा तो भी मैं हारा, जीता तो भी मैं जीता. सो आपण हे पुढे घेऊन जायला हवं. हे करत असताना आपल्याला हेही माहिती पाहिजे की आपल्या कन्सेप्टवरती आपल्याला 100% आपल्याला बिलीफ असायला हवा की जे मी करतोय ते कोणासाठीच वाईट नाही आहे ना. आमच्या केसमध्ये ना पेशंटसाठी वाईट आहे, ना डॉक्टरसाठी वाईट आहे, ना आमच्या स्टाफसाठी वाईट आहे. कोणासाठीच वाईट नसलं तर तोही आपली मदत करायला निर्माण करतो सगळ्या गोष्टी. ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, जेव्हा कधी कुठला बिझनेस आपण करणार आहोत त्याच्यात 101% ऑब्स्टॅकल्स येणारच. जर ऑब्स्टॅकल्स नसतील आले तर तो बिझनेस प्रॉब्लेमॅटिक आहे. सो जर ऑब्स्टॅकल्स येत असतील तर त्या ऑब्स्टॅकल्सला आपण कुठल्या प्रकारे आपण ऑपॉर्च्युनिटी म्हणून वापरू शकतो आणि त्याच ऑब्स्टॅकलला वापरून आपण कसं स्वतःचा बिझनेस मोठा करू शकतो ह्याचा जोपर्यंत आपण विचार करणार नाही तोपर्यंत कुठलाच बिझनेस मोठा होणार नाही. So I always keep on inviting challenges. हे चॅलेंजेस आले तर आपण एक एक पाऊल पुढे जाऊन स्वतःला एक्सेल करायचा प्रयत्न करत असतो. सो एवढ्या तीन गोष्टी जर आपण छान केलेल्या असतील आणि डोक्यात ठेवलेल्या असतील तर मला वाटतं कुठल्याही एंटरप्रेन्युअरला बिझनेस मोठा करणं काही मोठं चॅलेंज नाही असू शकत.
खूप छान, खूप इंटरेस्टिंग. तर अशी आजची मुलाखत आहे एका डॉक्टरची ज्यांना आपल्या हायर सेकंडरी म्हणजे किंवा उच्च माध्यमिक वर्गांमध्ये असं वाटायचं की आपलं काहीच होऊ शकत नाही, किंवा 11वी 12वीमध्ये सुद्धा असं वाटायचं. त्यानंतर मेडिकल झालं, त्यानंतर फक्त स्वतःचं एक क्लिनिक न उघडता Madhavbaug असं एक हेल्थकेअर सेंटर युनिट त्यांनी उभा केलं. आणि त्याचं नाव Madhavbaug काय याचं इंटरेस्टिंग त्यांनी मला कारण सांगितलं या मुलाखतीच्या अगोदर, कारण त्यांचं पूर्ण नाव आहे डॉक्टर रोहित माधव साने. तर असं त्यांनी एक Madhavbaug नावाचं हेल्थकेअर युनिट सुरुवात केली आणि त्यानंतर 300 युनिट इथपर्यंतचा हा मोठा प्रवास आतापर्यंत आहे. आणखी हा प्रवास असाच पुढे वाढत राहो हीच आमची सदिच्छा. आणि यातनं प्रेरणा मिळून इतरही लोकांनी आपले आपले स्वतःचे आंतरप्रेन्युअरियल जे व्हेंचर्स आहेत किंवा आपली उद्योजकता जी आहे त्याला वाव त्यांनी द्यावा, हीच आमची इच्छा. आपण आलात, आपले खूप खूप आभार आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you.